आज मी तुमच्यासाठी फ्लावर किंवा फुलगोबीपासून अतिशय आगळा वेगळा असा पदार्थ घेऊन आलेली आहे. फ्लावरची भाजी तर आपण नेहमीच करतो आणि मुलं फ्लावरची भाजी खायला कंटाळा सुद्धा करतात. जर तुम्ही फ्लावरचा हा नाश्ता किंवा हा पदार्थ खायला दिला तर मुलंच काय मोठी माणसं सुद्धा किलो किलो फ्लावर अगदी एका दिवसामध्ये फस्त करणार. फ्लावरचा नाश्ता आहे म्हटल्यावरती फ्लावर तर आपल्याला लागणारच आहे. तर इथे मी पाऊण किलो एवढी फ्लावर घेतलेली आहे. या फ्लावरची मोठी मोठी फुलं आपल्याला यापासून वेगळी करून घ्यायची आहेत. तुम्ही हाताने सुद्धा तोडून घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा तोडू शकता. आजचा हा पदार्थ बनवण्यासाठी पाऊण किलो फ्लावर पैकी मी फक्त अर्धीच फ्लावर इथे वापरलेली आहे. फुलं वेगळी करून झाल्यानंतर फ्लावर चेक करून घ्यायची की याला कुठे कीड वगैरे लागलेली आहे का किंवा यामध्ये अळी आहे का. आता ही फ्लावर एका भांड्यामध्ये टाकायची आणि यामध्ये दोन ते तीन ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे आणि हे फ्लावर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी ही फ्लावर थंड पाण्यानेच धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थंड पाण्याऐवजी गरम पाणी सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. फ्लावर पाण्यामध्ये अगदी हलक्या हाताने थोडीशी चोळून घ्यायची. असं केल्यामुळे फ्लावरवरती असलेली माती किंवा थोडासा काळपट पडलेला भाग तो निघून जातो. इथे माझी फ्लावर धुवून झालेली आहे. आता मी याला पाण्यामधून बाहेर काढून घेते. फ्लावर पाण्यामधून बाहेर काढत असताना शक्यतो त्यामधलं सर्व पाणी काढण्याचा प्रयत्न करायचा. आता आपल्याला ही फ्लावर किसून घ्यायची आहे. फ्लावर किसण्यासाठी इथे मी बारीक छिद्र किंवा होल असलेली किसणी वापरलेली आहे. आता या बारीक छिद्र असलेल्या किसणीने सर्व फ्लावर आपल्याला किसून घ्यायची आहे. तुम्हाला जर बारीक होल असलेल्या किसणीने फ्लावर किसता येत नसेल तर थोडंसं मध्यम जाड असलेल्या किसणीने सुद्धा तुम्ही किसून घेऊ शकता. फ्लावर किसत असताना देठाकडचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला या पदार्थामध्ये वापरायचा आहे, त्यामुळे तो सुद्धा किसून घ्यायचा, तो टाकून वगैरे जायची गरज नाही. याच पद्धतीने सर्व फ्लावर मी किसून घेते. इथे मी सर्व फ्लावर किसून घेतलेली आहे आणि बारीक किसणीने किसलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता की मस्त बारीक असं किस याचा पडलेला आहे. आता ह्या किसून घेतलेल्या सर्व फ्लावरमध्ये अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. तर इथे मी जवळपास दीड छोटा चमचा एवढा ठेचा टाकलेला आहे. अर्धा चमचा हिंग टाकायची, नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, एक छोटा चमचा पांढरे तीळ टाकायचे, अगदी थोडासा किंवा पाव चमचा ओवा टाकायचा. नंतर एक चमचा भरून चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चिली फ्लेक्स दोन्ही वापरलेले आहेत, तुम्ही दोनपैकी एक सुद्धा वापरू शकता. आजचा हा नाश्ता मस्त चटपटीत होणार असल्यामुळे यामध्ये मी एक चमचा चाट मसाला सुद्धा टाकलेला आहे. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चार ते पाच बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पानं, नंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. नाश्ता मस्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा बारीक रवा टाकायचा. नंतर पोहे खाण्याचे दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही वापरलेलं आहे, तुम्ही दोनपैकी एक कुठलं पण वापरू शकता. नंतर चार मोठे चमचे यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मी चार चमचे एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे, पण गरज पडली तर आणखी यामध्ये आपल्याला टाकावं लागेल. आता सर्व साहित्य चांगलं एकजीव करून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे किंवा हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त हे नाश्त्याचं पीठ भिजवत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण फ्लावर आपण बारीक किसणीने किसून घेतलेली आहे आणि यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे, तर त्यामुळे फ्लावर पाणी सोडतं आणि फ्लावरने सोडलेल्या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजवलं जातं. हे मिश्रण खूप जास्त सैल आणि चिकट वाटत असल्यामुळे चार चमचे एवढं बेसन पीठ मी परत यामध्ये टाकलेलं आहे आणि एकत्र करून ही कणिक भिजवून घेतलेली आहे. आजचा हा पदार्थ बनवण्यासाठी ही कणिक खूप जास्त घट्ट न भिजवता थोडीशी सैलच भिजवायची आहे. कणिक किंवा पीठ भिजवून झाल्यानंतर आधी हात स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर बोटांना तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतलेल्या बोटांनीच लिंबाच्या आकाराएवढी ही कणिक तोडून घ्यायची. नंतर तळ हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि जो कणकेचा गोळा घेतलेला आहे याला थोडंसं गोल गरगरीत करून घ्यायचं. तेल लावलेलं असल्यामुळे हा हाताला चिकटत नाही. गोळा व्यवस्थित करून झाल्यानंतर एका बोटाच्या मदतीने याला हातावरती थोडंसं प्रेस करून याचा वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बोटाच्या मदतीने याला मध्यभागी छिद्र सुद्धा पाडू शकता. हाताला तेल लावलेलं असल्यामुळे वडा हाताला अजिबात चिकटत नाही आणि हातापासून अगदी सहज वेगळा होतो. आता लगेचच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे आपण एकाच वेळेस सर्व बनवून ठेवू शकत नाही, त्यामुळे एक एक बनवायचा आणि तेलामध्ये सोडायचा. वडे तळण्यासाठी गॅसवरती मध्यम आचेवरती तेल मध्यम गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम सुद्धा ही मध्यमच ठेवायची आहे. आणि या मध्यम गरम तेलामध्ये एक एक वडा बनवायचा आणि लगेच तेलामध्ये सोडायचा. संपूर्ण हे वडे आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर कमी आचेवरती तळले तर वडे हे मऊ होणार आणि तेल सुद्धा पिणार. आणि जर तुम्ही मोठ्या आचेवरती हे वडे तळले तर बाहेरून लगेच लालसर होतात पण आतून कच्चे राहतात, त्यामुळे मध्यम आचेवरतीच हे वडे तळून घ्यायचे. आणि हे वडे मस्त तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे तळायला जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिट लागतात. सुरुवातीला टाकलेल्या दोन वड्यांना मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता तेलामधून याला बाहेर काढून घेऊ. वडे तेलामधून बाहेर काढत असताना तेल पूर्ण नितळून घेण्याचा प्रयत्न करायचा. उरलेले वडे सुद्धा तांबूस रंग येईपर्यंत आपण तळून घेऊ. सध्या कढईमध्ये तीनच वडे आहेत, तर तुम्ही आणखी दोन ते तीन वडे यामध्ये बनवून टाकू शकता, म्हणजे एकामागे एक वडे बनत राहतील आणि खूप जास्त वेळ लागणार नाही. तेलामधले सर्व वडे मी काढून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने उरलेले सर्व वडे सुद्धा मी तळून घेते.
इथे मी फ्लावरचे पूर्ण वडे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की वड्यांना मस्त तांबूस रंग आलेला आहे. वडे बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. हे वडे बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट किंवा मऊ असे होतात. तुम्ही या वड्यांचा आवाज सुद्धा ऐकू शकता, मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक वडा तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही वड्यांच्या आतमधलं टेक्स्चर बघू शकता, खूपच जबरदस्त आलेलं आहे. हे फ्लावरचे किंवा फुलगोबीचे वडे चवीला एवढे जबरदस्त होतात की लहान मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही फ्लावरचा असा आगळा वेगळा नाश्ता कधीच बनवलेला नसेल तर असे हे फ्लावरचे वडे नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजचा हा फ्लावरचा आगळा वेगळा नाश्ता कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.